पहिली वहिली कविता होती, त्याच्यावरती कुसुमाग्रजांची सही आहे. हा, आणि तेव्हा मी दुसरीत होते आणि शाळेत असताना जशा आपण कविता लिहितो, तला त मला म, तशीच ती कविता होती. मला वाटतं असं व्हावं तसं व्हावं वगैरे वगैरे. आणि तेव्हा कुसुमाग्रजांनी अशी सही देताना त्याच्यावरती असं लिहिलेलं आहे की कविता छान केली आणि खाली कुसुमाग्रज अशी सही केली. आणि नंतर ते असं म्हणाले, मोठी हो, लिहित राहा, म्हणजे मोठी झालीस की माझ्याशी स्पर्धा करशील.
या आहेत प्रसिद्ध यूट्यूबर Dr_urjita_kulkarni. त्या लेखक पण करतात. त्यांनी आज त्यांच्या पुस्तक ता.क याबद्दल सांगितले.
सगळे इथं आलात, सर्वांचं स्वागत. ते परिचय करून देतो. Dr_urjita_kulkarni इथे ज्या आहेत, ज्यांच्याशी मी दुपारी बोलत होतो, अप्रतिम पुस्तक ज्यांनी लिहिलेलं आहे ता फुलस्टॉप क असं ताजा कलम. मी सकाळी चुकून त्यांच्याशी बोलताना ताक म्हणालो, त्या म्हणाल्या ताक नाही ता क. तर मी म्हटलं ह्या पुण्यातल्या लेखिका असणार. तर 2005 पासून त्या मानसोपचार आणि सेक्सॉलॉजिस्ट homoeopath ची प्रॅक्टिस करत आहेत. त्यांचं क्लिनिक पुण्यामध्ये सिंहगड रोडला आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे लोकसत्ता, पुढारी, लोकमत, महाराष्ट्र टाइम्स आणि दिवाळी अंकांमध्ये त्यांनी भरपूर लेखन केलेलं आहे. तर आपण मुलाखतीच्या माध्यमातून त्यांचा परिचय करून घेणारच आहोत. त्यांची जी महत्त्वाची पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये आज आपल्या ज्या पुस्तकाचा प्रामुख्यानं उल्लेख होणार आहे ताजा कलम, त्याच्याबद्दल त्या बोलतीलच. त्यांना बेस्ट पॅरेंटिंग ब्लॉग याच्याबद्दल पुरस्कार मिळालेला आहे, सुपर वुमन अवॉर्ड मिळालेला आहे, सावित्रीबाई फुले पुरस्कार मिळालेला आहे. अजून काय झालं? तर उर्जिता कुलकर्णी यांना असा प्रश्न आहे की हा कार्यक्रम आपण आज बालभारती आणि भांडारकर याच्यामध्ये फक्त एक सीमारेषा आहे. आज Dr_urjita_kulkarni जे बोलणार आहेत ते जर बालभारतीच्या भिंतींच्या पलीकडे पोहोचलं तर त्यांचा विषय पाठ्यपुस्तकामध्ये येऊ शकेल. त्याचं कारण असं आहे की त्या मानसोपचार आणि सेक्सॉलॉजीमध्ये homoeopathy ची प्रॅक्टिस करतात. त्यांच्या लिखाणाकडे नंतर येऊयात. तर तुम्ही तुमचा जो विषय आहे तो थोडा अगोदर श्रोत्यांना समजावून सांगा, कारण बालभारतीमध्ये त्याचे स्वरांचे जर काही उमटले पडतात तर ते पाठ्यपुस्तकामध्ये पुढच्या वर्षीपासून येतील, कारण मी पाठ्यपुस्तक मंडळाचा लेखक आहे म्हणून मी तुम्हाला
नमस्कार. सगळ्यात आधी आयोजक आणि इथे जमलेले सगळे प्रेक्षक, श्रोते यांचे मनापासून आभार. मुकुलजी माने यांचे पण आभार, आयोजकांमध्ये ते आहेत आणि त्यांचे बरेच प्रयत्न आहेत हा कार्यक्रम होण्यासाठी. तर तुम्ही जो प्रश्न विचारलात त्याच्याकडे येते.
खरं तर तुम्ही माझी एक संधी हिरावून घेतली आहे, कारण पुण्यामध्ये बोलायचं असेल तर तिसऱ्या वाक्यात हशा लागतोच असं आहे. आणि मला असं वाटलं होतं आपण पुस्तकाविषयी बोलणार आहोत.
नाही, पुस्तकाकडे येणारच.
<laughs> तर हा जो विषय आहे हा म्हणजे सेक्सोलॉजी, ज्याला कामशास्त्र असं आपण म्हणूया मराठीमध्ये, आणि मानसशास्त्र, हे दोन्ही विषय कुठल्या एखाद्या वयोगटासाठी आहेत असं नाही. आपल्याकडे खरं तर म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये याची सगळी पाळंमुळं आहेत. म्हणजे आजही जर मॉडर्न सेक्सोलॉजी बघायचं झालं किंवा आजही त्याच्यावर जितका अभ्यास चालू आहे किंवा जितक्या प्रकारच्या रोज नवनवीन संकल्पना येत आहेत त्याच्यामध्ये आणि त्यावरती अभ्यास चालू आहे, पण त्याची पाळंमुळं आपल्याकडे आहेत. आणि खरं तर आपण सगळ्यांनी त्या विषयाकडे खूप मोकळेपणाने बघायला पाहिजे. आणि तोच माझा एकंदरीत प्रयत्न इतक्या वर्षात काम करत असतानाचा, की या विषयात बोललं जात नाही, मराठीत तर त्याहून नाही. म्हणून मी माझं यूट्यूब चॅनल त्या संदर्भात चालू केलं, ज्याचं नाव डॉक्टर उर्जिता कुलकर्णी असंच आहे, तुम्ही सर्च करू शकता. 4 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबरशिप आहे त्याला, आणि त्यामध्ये मराठीतून हा संपूर्ण विषय सोप्या भाषेत सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. त्यामध्ये लहान मुलांचे त्यांच्या काही समस्या असतील, मोठ्यांच्या असतील, पौगंडावस्थेतल्या असतील, हे सगळं काय म्हणूया बोलीभाषेत सांगण्याचा प्रयत्न असतो, जे मराठीत सांगणं खूप अवघड आहे. या विषयावर जर मला कोणी इंग्रजीत बोलायला सांगितलं तर प्रचंड सोपं आहे, कारण त्यातला कुठलाही शब्द खटकत नाही सेक्स या शब्दापासून. पण तेच जर मला मराठीत बोलायचं असेल तर फार तयारी करून आणि एक एक शब्द खूप मोजून मापून आणि व्यवस्थितच वापरावा लागतो. पण आतापर्यंत असं म्हणूयात की इतक्या वर्षात काम करत असताना जाणवलेली एक गोष्ट अशी आहे की माझ्यासारखी आणखी मंडळी जर तयार झाली भरपूर याच्यावरती काम करणारी, तर आपल्यामध्ये मुळापासून म्हणजे लहानपणापासून जर घराघरातनंच हा विषय मोकळेपणाने बोलला गेला, जसं आपण इतर सगळं शिक्षण देतो मुलांना, तर फार लवकर याच्याकडे बघण्याचा एक मोकळा दृष्टिकोन तयार होईल, या संदर्भातल्या समस्या जाणवणार नाहीत आणि क्युरिओसिटी जी असते, उत्सुकता असते, आणि त्यातनं खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी, चुकीचे मार्ग अवलंबण्याकडे मुलं जातात, आपणही जातो, कित्येक वयातले लोक जातात. आणि हां, इथे आणखीन एक ठळक करेन की यातले जे मिथ्स आहेत, म्हणजे या संदर्भातल्या ज्या काही धारणा आहेत, संकल्पना आहेत, त्या केवळ काही विशिष्ट वयात असतात असं अजिबातच नाही आहे. वेगवेगळ्या वयातले लोक माझ्याकडे अत्यंत साध्या, म्हणजे मी स्वतः त्यात काम करते, डॉक्टर आहे म्हणून मला त्यातली कुठलीही गोष्ट कुठल्याही व्यक्तीने विचारली तर ती बालिश वाटत नाही किंवा हे कसं माहीत नाही असं नाही वाटत. पण तुम्हाला कदाचित ते वाटू शकेल जर मी एखादी गोष्ट सांगितली की या व्यक्तीला असं असं वाटतंय, तर इतक्या काय म्हणू सूक्ष्म लेवलला ते सगळं असतं. आणि त्याच्यावरती काम करायचं म्हणजे त्याच्यावरती बोललं पाहिजे, भरपूर लिखाण झालं पाहिजे, साध्या भाषेत सांगितलं पाहिजे. मी नेहमी एक उदाहरण देते की जितक्या सहजपणे आपण म्हणतो ना माझं डोकं दुखतंय आणि आता याच्यावर मला काय करायचं आहे, आणि आपण एकमेकात चर्चा करतो आणि चार गोष्टी सांगतो, तू पाणी पी, तू असं कर, तितक्या सहजपणे जेव्हा आपण सेक्स आणि त्याच्या संदर्भात असणाऱ्या सगळ्याच गोष्टी, प्रॉब्लेम्सच असं नाही, त्यातला आनंदसुद्धा याविषयी बोलायला लागू तेव्हा याला संपूर्ण समाज मान्यता आलेली असेल असं मला वाटतं.
पुन्हा आपण खूपच छान तुम्ही उत्तर दिलं. मगाशी म्हणात की पुस्तकावरती बोलल्यानंतर तिसऱ्याच वाक्याला हशा तुम्ही घेणार आहात, तर आता तुम्ही मला ताक ताजा कलम याविषयी सांगा.
खरं तर पहिल्यांदा मला तुम्हाला एक कॉम्प्लिमेंट द्यायची की खूप खुमासदार बोलताय, म्हणजे तुमचं ऐकत राहावं असं वाटतंय. झालं, माझं काम झालं. येस, आता माझ्या पुस्तकाविषयी बोलूया. काय सांगू?
मी सिलेसबर्गची पत्रे पुस्तक वाचलं होतं, मला ते खूप आवडलं, माझं ते खूप आवडतं पुस्तक आहे. पण तुमचा जो फॉर्म आहे ना, माझ्या अंगावर आता काटा आला. एक पत्र आणि त्याला उत्तर. आणि काही वेळा म्हणजे तुम्ही मला माफ करा, मला वाटलं मीच पत्र लिहिलेलं आहे.
<laughs> नाही, ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे ॲक्च्युली. ताक हे ही माझी पहिली लघु कादंबरी मराठीतली. ही कादंबरी पत्र स्वरूपात आहे. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला पत्र लिहिते आणि त्या पत्राचं उत्तर, पत्रोत्तर ही दुसरी व्यक्ती त्या व्यक्तीला लिहिते. कादंबरी मध्ये रहस्य आहे, ज्याला आपण असं म्हणू की सायकोथ्रिलर हे म्हटल्यानंतर लक्षात येईल कदाचित, नेटफ्लिक्समुळे तो शब्द सगळ्यांना माहिती असतो. तर त्या प्रकारात ही कादंबरी मोडते. आणि याच्यामध्ये ही जी पत्र आहेत ती लिहित असताना जसं तुम्ही आत्ता मला म्हणालात तसंच जे वाचक आहेत त्यांनी अनेकांनी मला असं सांगितलं की मला असं वाटत होतं स्त्री असेल पुरुष असेल की हे मी लिहितोय किंवा मला आलेलं पत्र आहे किंवा मीच वाचतीये अशा प्रकारचं ते आहे. आणि एकंदरीत 1 2 3 4 5 5 पात्र आहेत त्याच्यामध्ये. ही पत्र लिहित लिहित म्हणजे ही पत्र जशी पुढे जातात त्या अनुषंगाने कथा पुढे जाते. आणि त्यामध्ये मध्यवर्ती जी नायिका आहे कादंबरीची, तर तिचं जे काही भावविश्व आहे आणि तिच्या आजूबाजूला जे काही घडतंय आणि तिला पत्र लिहिणारा तिचा एक मित्र आहे. ती एका व्यक्तीला पत्र लिहिते, मित्राला तर लिहितेच आहे आणि त्याच्यासोबत ती एका व्यक्तीला पत्र लिहिते ज्याला आपण मितवा असं म्हणतो की मित्र, तत्वज्ञ आणि वाटाड्या असं ज्याला आपण म्हणतो. तर तशा एका व्यक्तीला ज्याचं नावच, पात्राचं नावच फिलो असं आहे, फिलो. सो त्या फिलोला ती पत्र लिहिते, फिलो तिला पत्र लिहितोय आणि असं ते सगळं पुढे जातं. 10व्या पत्रामध्ये म्हणजे आत्ता पुस्तक मिळेल तुम्हाला, पण ते ऑनलाईन तुम्हाला बुक करायला लागेल prosepublications.in याच्यावरती. ही आमचीच प्रकाशन संस्था आहे, तर याच्यावरती ते तुम्हाला मिळेल. तर 10व्या पत्रामध्ये सर्वसाधारण थोडासा अंदाज येतो की ही कादंबरी कशाविषयी आहे. 10 पत्रापर्यंत कदाचित तुम्हाला असं वाटेल, अरे वा छान छान मस्त चालू आहे, या दोघांचं असं मैत्री आहे, किंवा अंदाज येत नाही की प्रेम आहे की मैत्री आहे की आणखीन काय आहे. आणि हळूहळू हळू मग जशी ती पत्र पुढे जातात त्यातनं आणखीन काही गोष्टी डोकावायला लागतात. याच्यामध्ये मानसशास्त्राचा भाग खूप मोठा आहे. त्यामध्ये जो विचार करण्यात आलेला आहे नायिकेच्या भावविश्वाचा असेल, त्याच्यामध्ये मानसशास्त्राचा भाग खूप मोठा आहे आणि त्याला तो बेस आहे असं मी सांगेन या कादंबरीचा. ही जेव्हा माझे सिनियर आहेत त्यांनी जेव्हा त्यांना मी ही वाचायला दिली होती, ज्यांची प्रस्तावना मी घेतली आहे, कारण त्यांच्याकडनं मी सायकॅट्री आणि सेक्सॉलॉजी पहिलं शिक्षण जे आहे ते त्यांच्याकडनं घेतलं मी, तर त्यांनी कादंबरी वाचली आणि परत सलग दुसऱ्यांदा वाचली. आपण जसे सलग पाठोपाठ चित्रपट बघतो तसंच. आणि त्यांनी मला फोन केला आणि रात्र झाली होती, मला म्हणाले बोलू का तुझ्याशी 2 मिनटं? म्हटलं बोला ना सर. तर मला म्हणे मला एक सांग, ही केस कधी आली होती तुझ्याकडे? म्हटलं अहो सर अशी केस वगैरे माझ्याकडे काहीच नाही आले. नाही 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 तू खोटं बोलतेस. म्हटलं नाही खरंच नाही आले. आणि त्याच्यानंतर त्याच आठवड्यात सगळं स्केड्यूल कॅन्सल करून ते मला भेटायला आले. आम्ही 4 तास बसलो. 4 तास एक व्यक्ती जी दिग्गज सायकॅट्रिस्ट आहे ती माझ्याशी या या पद्धतीने बोलायचा प्रयत्न करते की मी कुठून तरी असं सांगावं हो अशी एक केस माझ्याकडे आली होती. पण तसं काहीच नाही आहे, ते सगळं कल्पना विश्वातनं आलेलं आहे, भावविश्वातनं आलेलं आहे. तर अशी ती कादंबरी आहे. तुम्ही वाचा आणि माझ्यापर्यंत तुमचे अभिप्राय नक्की कळवा.
वा वा, खूपच छान. आम्ही आजवर असं ऐकलं होतं की वास्तव हे कल्पनेच्या पलीकडचं असतं, तर हे तुम्ही वेगळंच सांगताय आम्हाला. डॉक्टर कुलकर्णींकडे तुमचा व्यवसाय, तुमचा विषय आणि तुम्हाला भेटणारे पेशंट, तर तुम्हाला जे भेटणारे पेशंट असतात या सगळ्यांचे दुःख कमी अधिक प्रमाणामध्ये एकसारखे तरी असतात, कारण विषय सारखा असतो, दुःखांचं प्रमाण कदाचित कमी जास्त असू शकेल. अशा वेळी भेटणाऱ्या प्रत्येक पेशंटचं समाधान होईपर्यंत त्याच्याशी संवाद चालू ठेवणं हे तुम्ही म्हणजे ते लेखनामध्ये काही ठिकाणी जाणवतं तसं की तसं तुम्ही करत असणार, पण मग तुम्ही तुमच्या शिक्षकांना जे सांगितलं की मला तसा पेशंट भेटलेला नाही, मला व्यक्तिगत असं वाटतं की कुठे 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 छोटे छोटे गोष्टीतले पेशंट तुम्हाला भेटले असणार, त्या सगळ्याची गोळाबेरीज त्याच्यामध्ये येत राहते, कारण शेवटी कल्पनेला सुद्धा कुठेतरी वास्तवाचा आधार लागतो. तर असे काही पेशंट तुम्हाला मिळाले की ज्यांनी तुमच्या विचारांची दिशा बदलली, अरे असाही अभ्यास करायला पाहिजे बरं का, किंवा हा प्रश्न आपल्या मनामध्ये आला नाही. आता सरांनी जे सांगितलं की मी एवढ्या वेळा रामायण वाचतो पण मला मंदोदरी असा विचार करेल असं माझ्या डोक्यात कधीच आलं नाही, काही काही असा विचार करेल असं कधीच आलं नाही, तर मग तुम्ही या विषयाकडे कसे बघता?
माझा विषय म्हणजे मी पहिलं तर असं सांगेन की कुणीच असं म्हणू शकत नाही की अध्वर्यू असा एक शब्द आहे आपल्याकडे की या संपूर्ण विषयात मी अध्वर्यू आहे असं कधीच कुणीच म्हणू शकत नाही. म्हणजे कामशास्त्र असेल किंवा मानसशास्त्र असेल, रोज बदलणारं शास्त्र आहे आणि खूप अभ्यास करायला लागतो. बरेचसे पेशंट्स, तुम्ही जे म्हणताय राऊत सर, तसे बरेचसे पेशंट्स येतात की जे अक्षरशः वेळोवेळी हा विचार करायला भाग पाडतात की आपण या या पद्धतीने शिकलोय, या या पद्धतीची उदाहरणं दिल्यानंतर समोर समजणार आहे पण नाही समजणार आहे, तर आणखीन काय करायला लागेल म्हणजे या लोकांना मला समजावून सांगता येईल. मुळात माझ्याकडे जेव्हा पेशंट्स येतात तेव्हा माझा महत्त्वाचा हेतू किंवा उद्देश असा असतो की त्यांचं एज्युकेशन करणं. म्हणजे त्यांना कधी ना कधी, म्हणजे प्रत्येक पेशंटला पहिल्यांदा आल्यानंतर मी हे सांगते की कधीतरी आपल्याला औषधं बंद करायची आहेत, कधीतरी आपलं जे सगळं आयुष्य आहे ते तुमचा सायकॅट्रिक डिसऑर्डर असेल म्हणजे मानसिक आजार असेल किंवा तुमची लैंगिक समस्या असेल किंवा तुम्ही काही प्रश्न घेऊन माझ्याकडे आलेले असाल, त्याच्यावरची उत्तरं घेऊन आणि काही गोष्टी ज्या मी सांगेन त्या पद्धतीने आणि इतर आणखीन पद्धतीने तुम्ही तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकता. त्यामध्ये मी फक्त मगाशी जसं सर म्हणाले तसं मी फक्त एक माध्यम आहे आणि तेवढाच आपण विचार करूया. म्हणजे या औषधांवरती आयुष्यभर मला राहायचंय हा पहिला मुद्दा नाही. दुसरं असं आहे की तो कॉन्फिडन्स त्यांना देणं गरजेचं असतं. आणि बऱ्याचदा काय होतं ना की आपलं जे आपण जिथे जन्माला येतो म्हणूया किंवा जसे वाढतो म्हणूया, आपलं जसं घरातलं वातावरण असतं असं म्हणूया, त्यानुसार आपल्या सगळ्यांचं एक आपली मानसिकता तयार होते, आपले विचार तयार होतात. आणि हळूहळू जसे आपण म्हणजे शाळेत जातो, कॉलेजमध्ये जातो, वेगवेगळ्या गोष्टी बघतो, शिकतो, बरंच वाचतो. मला लहानपणापासून आवड होती वाचनाची, तर आपण बरंच वाचतो आणि त्यामध्ये मग आणखीन प्रगल्भ व्हायला लागतो. त्यांना लक्षात येतं की आपण जो विचार करतोय तो आपल्यापुरता आहे, कदाचित समोरची व्यक्ती तसा नाही विचार करत आहे. आणि हे सायकॅट्री फार चांगल्या पद्धतीने शिकवतं. म्हणजे आम्हाला सगळ्यात छान सांगू का याचं की आम्ही जग ब्लॅक अँड व्हाईट, काळं पांढरं असं पाहतच नाही. ग्रे आहे, एक एरिया आहे जो ग्रे आहे की जो तुम्हाला तुमच्या पद्धतीने दिसतोय, मला तिथपर्यंत पोहोचायचं आणि मला बघायचंय आणि मग त्यानुसार मग तुम्हाला हवंय तशी मी मदत करते. मला हवंय त्या पद्धतीने जर मी मदत करायला लागले तर कदाचित तेवढा फायदा रुग्णांना होत नाही. असे बरेचसे अनुभव असतात, असे बरेचसे पेशंट्स असतात की जे खूप प्राथमिक गोष्टींविषयी प्रश्न उपस्थित करून जातात. त्यातला आत्ता ऐरणीवरचा विषय आहे तो म्हणजे सगळ्यांचं सेक्शुअल ओरिएंटेशन, लैंगिक अभिमुखता. या संदर्भात सगळ्या संपूर्ण जगामध्ये चर्निंग चालू आहे खूप जास्त. तर त्यातल्या काही गोष्टी शास्त्रीय, म्हणजे डॉक्टर म्हणून सांगते की काही गोष्टी ह्या खूप शास्त्रीय आहेत अशा समोर दिसत आहेत आणि काही गोष्टींना शास्त्रीय म्हणायचं की नाही म्हणायचं असे विचार येतात आणि तिथे मात्र प्रश्न पडायला लागतात की आता ह्याचं काय करायचं, कारण यानुसार जगाची बदलणारी दिशा हा थोडासा जास्त असं म्हणूयात का की चॅलेंजिंग आहे, थोडं जास्त आव्हानात्मक आहे आणि त्याच्यावरती खूप विचार करून भरपूर उत्तरं पुढच्या काळासाठी, पिढीसाठी शोधणं गरजेचं.
खूपच छान. मॅडमला एक शेवटचा प्रश्न असा विचारतो की तुमच्या पुस्तकाच्या बद्दल रेकॉर्ड झालेले की अगोदरच मागणी नोंदवली असं मला मारणे सर सांगत होते, तर तो जरा भाग आमच्या प्रेक्षकांना सांगा, म्हणजे एखादा लेखक त्याच्यातून प्रेरणा घेईल.
थोडंसं असं सांगते, नाही तर लोकांना वाटेल डॉक्टर आहे, एक पुस्तक लिहिलंय आणि आणून बसवलंय, असं नाही आहे. मी साधारणतः शाळेत असल्यापासून काही ना काही लिहायचे आणि माझी जी पहिली पहिली कविता होती त्याच्यावरती कुसुमाग्रजांची सही आहे. आणि तेव्हा मी दुसरीत होते आणि शाळेत असताना जशा आपण कविता लिहितो, तला त मला म, तशीच ती कविता होती. मला वाटतं असं व्हावं तसं व्हावं वगैरे वगैरे. आणि तेव्हा कुसुमाग्रजांनी अशी सही देताना त्याच्यावरती असं लिहिलेलं आहे की कविता छान केली आणि खाली कुसुमाग्रज अशी सही केली. आणि नंतर ते असं म्हणाले, मोठी हो, लिहित राहा, म्हणजे मोठी झालीस की माझ्याशी स्पर्धा करशील. त्यावेळेस हे असं म्हणजे कळलं नव्हतं की हे काय आहे आणि असं वाटलं होतं अरे वा काहीतरी भारी झालंय वगैरे. आणि त्यानंतर मराठी शाळेत होते, लिहित राहिले वेगवेगळ्या कारणांनी. प्रसिद्ध करावं असं कधी वाटलं नव्हतं, म्हणजे स्वांत सुखाय म्हणतो तसं लिहित होते. घरनं तसं मार्गदर्शन होतं, माझ्या वडिलांचंही मार्गदर्शन होतं. आणि नंतर मात्र मी फेसबुकवरती थोडंसं लिहायचे फेसबुक चालू झाल्यानंतर, आणि माझ्या लक्षात आलं की मला तिथे मजा नाही यायची, म्हणजे ते लाईक्स आणि कमेंट्स हा माझा इकडचा म्हणजे माझ्या पेशाच्या संदर्भातला खेळ असला तरी लेखनाच्या संदर्भात फार काही मला ते विशेष आवडायचं नाही, म्हणजे असे वाचक भेटतायत असं वाटायचं नाही. आणि त्यानंतर मग ताक झालं, म्हणजे माझी लेखनाची पद्धत अशी आहे की मी ठरवत नाही आता ही कथा लिहायची आहे किंवा काय. ताकाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की ज्याला संज्ञा प्रवाही लेखन असं म्हटलं जातं किंवा इंटिरियर मोनोलॉग असं जे म्हटलं जातं त्या स्वरूपातली ती कादंबरी आहे. त्यामुळे ती येत गेली, पहिली 25 पत्र एकत्र आली आणि आम्ही छापणार तेव्हा लक्षात आलं की काहीतरी मला असं वाटलं काहीतरी आहे अजून येत आहे. एक आठवडा थांबले आणि मग फिलोची आणि तिची पत्र जी आहेत ती सगळी आली आणि मग ती एकत्र 49 पत्रांची कादंबरी तयार झाली. त्यानंतर the parent company नावाने पेरेंटिंगवरचं पुस्तक लिहिलं आहे आणि दिवाळी अंकातनं तर मी लिहितेच.
जॉनर म्हणाल, म्हणजे ज्याला प्रकार म्हणतो लिखाणाचा, तो सर्व प्रकारचा आहे. लेख लिहायचा असेल तर मात्र विचारपूर्वकच लिहायला लागतं. वर्तमानपत्रात शब्दसंख्या, शब्दमर्यादा असते आणि त्यात भरपूर बसवायचं असतं. त्यामुळे नात्यांची उकल नावाने एक सिरीज होती माझी, बरं दिसतं का हे या नात्याने, हे सगळं माझ्या विषयाच्या संदर्भातलं होतं. आणि बाकी दिवाळी अंकांमधनं मात्र मी मराठी साहित्य या संदर्भात लिहिते आणि मराठी भाषा संवर्धन आणि ती पुढे चांगल्या पद्धतीने जावी यासाठी गेली 5 वर्ष आम्ही साहित्य कट्टा नावाचा एक उपक्रम चालवतो. त्यातली काही मंडळी आली आहेत आत्ता इथे, की तेव्हा मराठी भाषा आणि एखादं पुस्तक साहित्यिक असं घेऊन आम्ही गप्पा मारतो, चर्चा नाही म्हणणार, आम्ही तेवढे मोठे नाही आहोत, गप्पा मारतो आणि जे हयात असेल अशा लोकांना बोलवतो, त्यांचं मार्गदर्शन घेतो. आता तुमचा प्रश्न काय होता?
तुमच्या हे जे ताक पुस्तक आहे ते अगोदरच नोंदवलं गेलं ना?
हां, हो हो. तर ताक जेव्हा मी लिहायला घेतलं तेव्हा एक मराठी साहित्य क्षेत्रात एक गोष्ट अशी आहे की ती थोडंसं डायल्यूट करून सांगते, न्यूट्रल सांगते, की जेव्हा मी ती कादंबरी लिहित होते तेव्हा मला नाव नव्हतं. मला डॉक्टर म्हणून काही लोक ओळखत असतील, पण लेखिका म्हणून मला कोणीच ओळखत नव्हतं. ओळख ओळख असं ज्याला आपण म्हणतो. त्यामुळे मग मला प्रश्न पुढे असा होता की याला प्रकाशक कोण मिळणार. मग माझा एक मित्र आहे, मग तो मला असं म्हणाला की डॉक्टर आपण एक काम करूया, आपण हे सेल्फ पब्लिश करूया. म्हणून आम्ही प्रोज पब्लिकेशन्स नावाची आमची एक संस्था चालू केली, ती रजिस्टर केली. आणि त्याच्यानंतर मी ताकचा काही भाग हा फेसबुकवरती लिहायचं हे बघण्यासाठी की लोकांना थोडंसं जड आहे, त्यातली काही भाषा थोडी जड आहे, तर हे लोकांना लोक वाचतायत का, आवडत आहे का, शीर्षबिंदू पण नसतात अनेकदा लिखाणावरती, तिथे जर इतकं जड आपण लिहितोय तर त्यातल्या काही गोष्टी लोकांना पटतायत का, याच्यासाठी म्हणून थोडंसं एक 2 3 4 असे काही पत्र आम्ही टाकून बघत होतो. तर तेव्हा असं यायला लागलं की हे पुस्तक स्वरूपात कधी येणार आहे, कधी येणार आहे. तेव्हा आम्ही एक उपक्रम राबवला, तो असा जो इंग्रजी पुस्तकांच्या संदर्भात राबवला जातो आणि त्यातल्या त्यात तो बाहेरच्या देशांमध्ये राबवला जातो, ज्याला प्री बुकिंग असं म्हटलं जातं, आता सर्रास राबवला जातो आपल्याकडे. तर I guess आम्ही तेव्हा काही पहिल्या लोकांपैकी होतो की आम्ही सांगितलं ही कादंबरी या या दिवशी या या महिन्यात प्रकाशित आम्ही करतोय, तुम्हाला हवी असेल तर या या पद्धतीने तुम्ही तिची नोंदणी करा. थोडक्यात आम्ही शुल्क आधी घेतलं, त्याला काही सवलतीचा दर ठेवला, 2 कादंबऱ्या घेताय, 3 घेताय, 5 घेताय, त्यावरती या या पद्धतीने सवलत आम्ही देतोय. त्याचं भरपूर मार्केटिंग केलं, ज्या पद्धतीने केलं जातं, वेगवेगळे व्हिडिओज केले, माझ्या आवाजातलं काही लिखाण जे होतं ते वाचून, आणि असं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही त्याचं मार्केटिंग केलं. आणि त्यानंतर मग ती कादंबरी प्रकाशित व्हायच्या आधीच त्याच्या 1000 प्रती खपलेल्या होत्या. आणि कुठल्याही मराठी पुस्तकाच्या बाबतीत 1000 प्रती खपणं हे खूप मोठं आहे, त्यातल्या त्यात नवीन लेखकासाठी, कुठल्याही नवीन लेखकासाठी. आणि जेव्हा मग त्या 1000 प्रती झाल्या तेव्हा आमच्या असं लक्ष, आम्ही 200-300 प्रतींची खरं तर प्रामाणिकपणे सांगते की तेवढंच जाईल असं आम्हाला वाटलं होतं. आणि जेव्हा यायला लागलं बुकिंग तेव्हा प्रचंड आम्हालाही आनंद झाला. मग हे पुस्तक आल्यानंतर म्हणून त्यानंतर मी याच्यावरचा मला नेमका आणि चांगला आणि ज्याला असं आपण म्हणू प्रामाणिक अभिप्राय हवा आहे म्हणून नावाजलेल्या अनेक व्यक्तींना हे मी पुस्तक दिलं. त्यामध्ये अंतरकर असेल जे गेले, अनेक व्यक्तींना दिलं आणि त्यांचा मला भेटण्यासाठी किंवा बोलण्यासाठी बरेच जण भेटलो, म्हणजे बऱ्याच जणांशी मी भेटले, बऱ्याच जणांशी फोनवर बोलले. आणि मग अंतरकरांनी मला एक प्रश्न विचारला होता, तो फार महत्त्वाचा होता. ते म्हणे, तू याचा पुढचा भाग कधी लिहितेस? मी म्हटलं हा प्रश्न फक्त तुम्ही मला विचारला आणि त्यांची माझी काही ओळख नव्हती. मी त्यांना पुस्तक पाठवून दिलं होतं, त्यांच्या स्वभावाविषयी कल्पना होती, शिव्या खायच्यात <laughs> हे डोक्यात होतं. आणि त्यांनी फोन केला आणि पाऊण तास आम्ही बोलत होतो. आणि मग तेव्हा ते मला म्हणाले की यावर्षी हौससाठी तू मला एक दीर्घकथा देतेस. आणि मग तेव्हा मागच्या म्हणजे अनफॉर्च्युनेटली कोरोना होता त्यानंतर, आणि मग अंतरकर गेले. मग अभिरामजींनी मागच्या वर्षी जी मी आनंदजींना पाठवली होती ती कथा, ती दीर्घकथा आहे, माणूस म्हणणारं कोणीतरी म्हणून, याच्यापेक्षा पूर्ण वेगळा फॉर्मॅट आहे तो म्हणजे पुस्तकापेक्षा. तर ती कथा मागच्या दिवाळी अंकात छापून आली. आणि असंच मग बाकीच्या वेगवेगळ्या दिवाळी अंकात बरंचसं लिखाण येत गेलं आहे. जे तुम्ही बालभारतीचं म्हणालात तर किशोरमध्ये आता दरवर्षी येतं, म्हणजे किरणजी पण चांगले स्नेही आहेत.
चांगले संपादक आहेत ते.
हो.
मनपूर्वक धन्यवाद.